Welcome, AGM ITI चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत 12वी ते पदवीधारक विद्यार्थ्यांना मिळेल 6 ते 10 हजार रुपये प्रति महिना. या संदर्भातील शासन निर्णय नुकताच निर्गमित करण्यात आला आहे. कसे मिळतील हे पैसे, कशी आहे योजना, कोण आहे पात्र, जाणून घेऊया. यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. ग्रामीण भागातील अनेक तरुणांना नोकरी नसल्याने ते बेरोजगार झालेले आहेत. अशा तरुणांच्या हातात काम देण्याची शासनाच्या वतीने मुख्यमंत्री युवा शिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये विविध कंपन्या आणि बेरोजगार युवक यांचा ताळमेळ घालून शासन बेरोजगार तरुणांना प्रशिक्षित करणार असून प्रशिक्षणादरम्यान त्यांना दरमहा 6,000 ते 10,000 रुपयापर्यंत अनुदान देणार आहेत. यामुळे बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळण्यास मदत होणार आहे. योजनेसाठी कोण करू शकतो अर्ज? राज्यातील बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी यासाठी त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढावी या उद्देशाने ही योजना 2024-25 वर्षासाठी राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पात्रता असेल: अर्जदाराचे वय कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 35 वर्षे असावे. अर्जदाराची किमान शैक्षणिक पात्रता जी आहे इयत्ता 12वी उत्तीर्ण, ITI, पदविका, पदव्युत्तर इत्यादी. उमेदवार हा maharashtra राज्याचा रहिवासी असावा. उमेदवाराकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. बँक खात्याला आधार कार्ड लिंक असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. कसे मिळतील पैसे, कुठे करावा लागणार ऑनलाईन अर्ज? प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यात थेट ऑनलाईन पद्धतीने दर महिन्याला हे पैसे जमा करण्यात येतील. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी, रजा याचा अंतर्भाव राहील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थ्याला त्याच्या त्या महिन्याचे वेतन मिळणार नाही. योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थी कायम किंवा नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेसाठी लवकरच कौशल्य व रोजगार उद्योजकता विभागाकडून ऑनलाईन अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.